धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पाच जणांविरोधात भूम पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून एक आरोपी फरार आहे. पीडित अल्पवयीन मुलीची प्रकृती सध्या स्थिर असून तिच्यावर धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पालघरच्या तारापूरमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. शेजारी राहणाऱ्या बेचाळीस वर्षीय आरोपीने चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला घरात बोलावून अश्लील चाळे केले. या प्रकरणी तारापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. आरोपी मूळचा जवाहरमधील रहिवासी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. साताऱ्यात एका अल्पवयीन मुलीने तरुणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपीला अटक केली. मात्र आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मुलीचे नातेवाईक आक्रमक झालेत. पोवई नाक्यावर मुलीच्या नातेवाईकांसह काही लोक एकत्र आल्यामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. उरणमध्ये वाहन चालकानं उभ्या असलेल्या पाच दुचाकी आणि काही नागरिकांना धडक दिली आहे. या अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान अपघातानंतर वाहन चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अपघाताची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. धाराशिवमध्ये एकवीस वर्षीय तरुणानं रेल्वेखाली येत आत्महत्या केली. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाचा घेतलेला निर्णय लवकरच लागू होत नसल्याने त्यानं आत्महत्या केली आहे. तशी चिठ्ठी त्याच्याकडे पोलिसांना सापडली. आत्महत्या केलेला अविनाश खंडागळे हा बीएच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत असून तो पोलीस भरतीचा प्रयत्न करत होता. भुसावळ शहरातल्या यशवंतनगर परिसरात दोन मजली इमारत सततच्या पावसामुळे जीर्ण होऊन कोसळली. नगरपरिषद मुख्याधिकारी यांनी वेळेत संपूर्ण इमारत खाली करण्याचं आवाहन केल्यानं तिथे राहणाऱ्यांनी लागलीच इमारत खाली केली होती. त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाहीये. जळगावमध्ये गेल्या आठ दिवसांपासून पावसाचा जोर पाहायला मिळतोय. त्यामुळे सर्वच नदीपात्रात पाण्याचा जोरदार प्रवाह पाहायला मिळतोय. दापोरी गावाजवळ नागझिरी येथील गिरणा नदीत ट्रॅक्टरसह चालक वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात येते.
पालघरच्या पूर्व भागात मुसळधार पावसानं देहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने देहर्जे शील झडपोली गावांचा संपर्क तुटलाय. देहर्जे नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याने पूल पाण्याखाली गेलाय. मागील अनेक वर्षांपासून या पुलाची उंची वाढवण्याची ग्रामस्थांची मागणी असताना देखील जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. धुळे जिल्ह्यात पावसानं कहर केलाय. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे भात नदीला पूर आलाय. भात नदीला पूर आल्यामुळे धंदाणे तिस तिसगा गावचा संपर्क तुटलाय. नदीला मोठा पूर आल्याने फरशी पुलावरून पुराचं पाणी वाहतंय. त्यामुळे गावकऱ्यांना ये जा करता येत नसल्यानं दोन गावांचा संपर्क तुटलाय. नगर जिल्ह्यासाठी जीवनदायी असलेले भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून धरणातून तेवीस हजार क्युसेक वेगाने प्रवरा नदीपात्रात विसर्ग करण्यात येतोय. गेल्या दोन दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी पाणी सोडण्यात येत आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसानं गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पाणी पातळीत वाढ झाल्यानं धरणाचे पंचवीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडून वैनगंगा नदी विसर्ग करण्यात आलाय. मात्र वैनगंगा नदीत धरणातून येणाऱ्या पाण्यानं ती फुगली आहे. पाण्याचा विसर्ग मोठ्या स्वरूपात होत असल्यानं वैनगंगा नदीत शेतकऱ्यांच्या पाच ते सहा म्हशी वाहून गेल्याची घटना घडली आहे. पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. वीर धरणातून नदी नीरा नदीपात्रात जवळपास पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसंच उजनी धरणातून भीमा नदीपात्रात पंचावन्न हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग होत असल्याने पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पाणी पातळीत वाढ झाल्यानं चंद्रभागा वाळवंटातील पुंडलिक मंदिरासह छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. तर नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. धुळ्यातील अक्कलपाडा धरणातून अठरा हजार क्युसेक वेगानं पांझरा नदीपात्रात विसर्ग करण्यात येतोय. पांझरा नदीपात्रामध्ये पाण्याचा प्रवाह वाढल्यानं कालिका पूल पाण्याखाली गेलाय. तर उर्वरित दोनही पुलांना पाणी लागलंय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. नवी मुंबईत शनिवारपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागानं मुंबई, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. तर Pune, सातारा, सोलापूर, ठाणे, बीड, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
धुळे शहरातील शासकीय I T I महाविद्यालयासमोर असलेल्या भुयारी गटारीचे चेंबर फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलंय. या घटनेमुळे महानगरपालिका आणि जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या भुयारी गटार योजनेचा बोजावारा उडाल्याचं बोललं जात आहे. हिंगोलीच्या वसमतमधील डिग्रस खुर्दच्या गणेश मोकळे यांच्या केळीबागेतील झाडांना अज्ञात व्यक्तीनं औषध फवारणी केल्यानं तीन हजार केळींच्या घडांचं नुकसान झालंय. या प्रकरणी कुरुंदा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार नोंदवण्यात आली आहे. मात्र शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झाल्यानं शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्याने केली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांची मालेगाव सेतू केंद्रावर धावपळ सुरू आहे. ज्या महिलांचे खाते बंद पडले होते त्या देखील केवायसी करण्यासाठी बँकेबाहेर मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत. अकोल्यात मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये अतिउत्साही कार्यकर्ते पाहायला मिळाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आले नसताना देखील फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अकोला शहरातील गोरक्षण मार्गावरच्या शुभमंगल कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत स्थळी मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसा संभ्रम झाला आणि राज ठाकरे येण्याआधीच त्यांनी फटाके फोडले.